येणारी मात्र विधानसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मात्र प्रत्येक पक्षाचे राजकीय नेते मात्र जोमाने कामाला लागले आहेत. मात्र त्यामध्येच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे हे सध्या विधानसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीमध्ये तयारीला लागले आहेत. राज ठाकरे यांनी काल सोलापूर दौरा केला. यावेळी पत्रकारांशी बोलताना मात्र राज ठाकरे यांनी महाराष्ट्राला आरक्षणाची गरज नाही असं वक्तव्य केलं. आता यावर मात्र ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनी आपली प्रतिक्रिया नोंदवली आहे. राज ठाकरे खरंच देशाचे नागरिक आहेत का, असा सवाल मात्र लक्ष्मण हाके यांनी उपस्थित केला आहे. लक्ष्मण हाके यांनी नुकतीच एका टीव्ही वाहिनीशी संवाद साधला. यावेळी त्यांनी राज ठाकरे यांना जन्म प्रबोधनकार ठाकरे यांच्या घरात झाला आहे का, तसंच पण तरीही ते अशा प्रकारचे बेजबाबदार आणि असंवैधानिक वक्तव्य करत आहेत याची कीव करावीशी वाटते. राज ठाकरे खरंच देशाचे नागरिक आहेत का? तुम्ही एक पक्ष चालवत आहात का? या महाराष्ट्रातील 12 कोटी जनतेपैकी जवळपास 80% जनता ही आरक्षणाच्या अंतर्गत येते. पण तुम्ही जर महाराष्ट्राच्या नावाने पक्ष चालवत असाल आणि अशा प्रकारचे बेजबाबदार वक्तव्य करत असाल तर तुमच्या पक्षाला आमच्या हार्दिक शुभेच्छा आणि तुमच्या पक्षवाढीलाही आमच्या हार्दिक शुभेच्छा, असा टोला मात्र लक्ष्मण हाके यांनी लगावला आहे.